जय जय रघुवीर समर्थ. देवाने आपल्या सर्वांना फुलासारखं आयुष्य दिलं आहे, पण त्यातही काही लोक कम दरिद्रीपणा करतात, स्वतःही आनंदाने जगत नाहीत आणि दुसऱ्यांच्या आनंदालाही ते काडी लावतात. मित्रांनो, मी आहे ना फक्त एवढा शब्द संजीवनीसारखं काम करतो. अगदी प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्ष सोबत असणं हे खूप सकारात्मक ऊर्जा देणारं असतं. मित्रांनो, प्रेम करा, भांडण करा, एकमेकांवर रागवा, मन नसेल तर बोलू पण नका, पण कधीच कोणाशी खोट्या प्रेमाचा दिखावा करू नका. मित्रांनो, प्रचंड संयम लागतो नाती टिकवायला, नाही तर दुनिया तयारच आहे महाभारत बघायला. प्रेमाचं सौंदर्य नेमकं कशात आहे हे सांगता येत नाही. प्रेम ही काही सजवलेली गोष्ट नाही. प्रेम हे घडवलं जात नाही किंवा ते संपादन करून सुद्धा करता येत नाही. घडवलं जाणारं किंवा संपादित केलं जाणारं प्रेम हे प्रेम असू शकत नाही. तर मित्रांनो, प्रेम आपल्याला निसर्गाने दिलेली दत्तक जाणीव आहे. मित्रांनो, कितीही मोठा बंगला बांधला तरी शेवटी स्मशानातच जायचं असतं. म्हणूनच सगळ्यांशी प्रेमाने राहा, मन जिंका आणि माणसं जपा, जपलेली माणसं टिकवा. कारण मित्रांनो, तीच खरी माणुसकी आणि तोच खरा आनंद असतो. मित्रांनो, वेळ आली की लोक कावळ्याला सुद्धा मानानं बोलवत असतात. स्वतःच्या आनंदाची जबाबदारी ही स्वतःच घ्यावी लागते, कारण इतरांकडून अपेक्षा ठेवल्यास केवळ निराशाच हाती लागते. मित्रांनो, माणूस आपला आणि किती आपला हे योग्य वेळ आल्यावरच आपल्याला कळून येतं. मेंदू कधी कधी काही गोष्टी आठवू शकत नाही, पण हृदय मात्र काही गोष्टी कधीच विसरू शकत नाही. मित्रांनो, एका व्यक्तीला धोका देऊन दुसऱ्या व्यक्तीला खुश ठेवणं हा सर्वात मोठा धोका आहे आणि याला देवही माफ करत नाही. दिवा हा नेहमी दुसऱ्यांसाठी जळत असतो, तो दुसऱ्यांवर जळत नाही, म्हणूनच तो दिवा नेहमी वंदनीय असतो. आयुष्य तेव्हा खूप सुंदर वाटतं जेव्हा आपल्या भावना कुणीतरी समजून घेतं.
मित्रांनो, एक वेळ आयुष्याची पाटी कोरी असावी, पण चुकीच्या शब्दांनी ती गिरवलेली नसावी. मित्रांनो, आपल्याला झालेला त्रास हा विसरून जावा, पण कोणामुळे झाला हे कधीही विसरू नका. या जगात तुम्ही सांभाळून राहा. फक्त नाण्यालाच दोन बाजू नसतात, तर माणसाला सुद्धा दोन बाजू असतात. आपण जे देतो तेच आपल्याकडे परत येतं. त्यामुळे मित्रांनो, चांगलं द्या, तुम्हाला चांगलंच मिळेल. आपला संसार हा क्रिकेटसारखा असतो. विकेट समोर उभं राहिलं की प्रत्येक बॉलचं काहीतरी करावं लागत असतं. भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ हे तीन काळ म्हणजेच तीन स्टंप आहेत. बॉलर म्हणजे हा काळ असतो. टाकलेला प्रत्येक चेंडू काळावर सोपवायचा नसतो, तो तुम्हाला अडवावा लागत असतो. मित्रांनो, सोडून देणं, थांबवणं, तोलणं यापैकी काहीतरी करावं लागत असतं. तुम्ही जर बॉलर एंडला असाल तर साथीदाराबरोबर पळापळ करावी लागत असते. टेनिस, बॅडमिंटन किंवा हुतूतूच्या खेळाप्रमाणे या ठिकाणी पुनर्जन्म नसतो. मित्रांनो, आपला साथीदार आऊट होऊ नये म्हणून प्रत्येकाने जपायचं असतं आणि तेव्हाच कुठे आपला प्रपंच, संसार हा आनंदाचा होत असतो. मित्रांनो, तडजोड केली की पुढं फक्त जोडाजोड असते, ठिगळं लावलेल्या गोदडीसारखी. बघणाऱ्याला कितीही आकर्षक वाटू दे, पांघरणाऱ्याला कितीही उबदार वाटू दे, पण ज्या माणसाने तुकडं जोडून जोडून ती शिवलेली असते त्यालाच माहीत असतं की प्रत्येक टाका टाकत असताना कितीदा सुई टोचली आहे, कितीदा रक्त आलं आहे आणि कितीदा उसून पुन्हा पुन्हा जोडणी केली आहे. मित्रांनो, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हातातलं गेलं म्हणून नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्या हातात असतं. या जगाची पद्धत आहे, करायचं एकानं, फायदा घ्यायचा दुसऱ्यानं आणि आरोप लावायचा तिसऱ्यावर. आणि हे जीवनातील कधीही न बदलणारं सत्य आहे. मित्रांनो, ज्या घरातील व्यक्ती एकमेकांच्या मतांना किंमत देतात त्या घरात वास्तुदोष कधीच नसतो.
काही माणसांना सवय असते हातात असलेला हिरा सोडून कोळशाकडे जाण्याची. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बस आपण एवढंच आयुष्यात प्रामाणिक राहायचं. मित्रांनो, तुम्ही लढायला शिका, म्हणजेच गुलामीची वेळ येत नाही. ज्याला दुसऱ्याला किंमत देता येत नाही त्यांनी स्वतःला किंमत मिळेल याची अपेक्षा ठेवायची नसते. मित्रांनो, नका लावू कोणाला जीव, दुनिया झाली खूप निर्जीव. भावनेशी खेळून लोक हृदय तोडतात आणि बर्बाद करून शेवटी सॉरी बोलतात. मित्रांनो, आयुष्यात आपला वेळ अशा लोकांसाठीच खर्च करा ज्यांच्या आपुलकीच्या खात्यात आपल्यासाठी वेळ शिल्लक असेल. भाकरीची किंमत ही भलतीच भारी असते आणि गंमत तर त्याहून न्यारी असते. गरीबाला कमवण्यासाठी आणि श्रीमंताला पचवण्यासाठी ती पळत असते. मित्रांनो, प्रेम फुकट आहे म्हणून कोणावरही करायचं नसतं, एकावरच करायचं, पण प्रामाणिकपणाने करायचं. आयुष्यात असे काही लोक येतात जे नावापुरतं आपल्याला आपलं म्हणतात, बाकी त्यांचं जग हे वेगळंच असतं आणि उगाच आपण त्या माणसांना आपलं मानत असतो. मित्रांनो, तुमचा पुढचा प्लॅन हा गावभर सांगत बसू नका. तोंड बंद ठेवलेला मासा कधीच गळाला अडकत नसतो. नाती जर निभावता येत नसतील तर हक्क गाजवण्याचं नाटक कधीच करायचं नसतं. मित्रांनो, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हातातलं गेलं म्हणून नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्या हातात असतं. मित्रांनो, मधावर पहिला नैतिक हक्क हा खरं तर फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यामध्ये साठवणाऱ्या त्या मधमाशांना मात्र त्याचं सहाय्य दिलं जातं. समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे तो व्यायाम आहे. विचारांची संपत्ती ही माणसाच्या जीवनातील कामधेनू आहे. माणसाला बोलायला शिकण्यास किमान 2 वर्षे लागतात, पण काय बोलावे हे शिकण्यास पूर्ण आयुष्य निघून जातं. मित्रांनो, सांभाळून बोला, कुणाचंही मन दुखवू नका, कारण अशी लोक परमेश्वराला खूप आवडतात. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळून येते. मित्रांनो, विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कुणीतरी विचार केलाच पाहिजे. बुद्धिबळाच्या खेळामध्ये पेदा हळूहळू पुढे गेला की तोही वजीर बनतो. आधी सिद्ध व्हा, मग आपोआपच तुम्ही प्रसिद्ध व्हाल. मित्रांनो, सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट हा अवलंबून असतो. आळसाला तुम्ही आजचा दिवस बहाल केलात तर तुमचा उद्याचा दिवस त्याने चोरलाच म्हणून समजा. मित्रांनो, कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. मित्रांनो, आळसात आरंभी आपल्याला सुख वाटते, पण त्याचा शेवट हा दुःखात होतो. त्यामुळे सांभाळून वागा आणि प्रामाणिकपणे आपले प्रयत्न चालू ठेवा. मित्रांनो, देव तुमच्या सोबत आहे. आपले आयुष्य कधीच कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्यात जगण्याची कारणं बदलतात. मित्रांनो, जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन कधीच आणि कोणालाच मिळत नाही. त्यामुळे आतापासून सावध व्हा. मित्रांनो, जेव्हा आयुष्य कठीण होते तेव्हा भित्रा माणूस हा माघार घेतो आणि कष्ट करणारा माणूस धीर धरायला लागतो. प्रत्येकानेच गोड स्वप्न बघितली होती, पण आश्चर्य याचं वाटलं की प्रत्येकाच्या डोळ्यातलं पाणी खारट कसं निघालं. मित्रांनो, आयुष्यात एक गोष्ट निश्चित आहे की ज्या गोष्टी मोजता येतात त्या संपणाऱ्या असतात. आयुष्यात प्रत्येकावरच वाईट वेळ येत असते, पण काही जण चमकतात तर काही जण विखुरले जातात. मित्रांनो, आयुष्यात वादळ येणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याच वादळात कुणी आपला हात शेवटपर्यंत धरला हे देखील आपल्याला समजलं जातं. मित्रांनो, पायाला पाणी न लागता पण कुणीतरी समुद्र पार करू शकतो, पण माणसाचे आयुष्य अश्रूशिवाय पार करणे हे अशक्य आहे आणि यालाच खरे आयुष्य म्हणतात.
मित्रांनो, आयुष्यात नशिबाचा भाग फक्त 1% असतो आणि परिश्रमाचा भाग 99% असतात. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे ठेवा. आयुष्यात कोणत्याही क्षणी क्रोधाचे गुलाम बनू नका. मित्रांनो, तुम्ही सावध राहा, नाहीतर तुम्ही वाया जाल. आर्थिक हानी, मनाचे दुःख, पत्नीचे चारित्र्य, नीच माणसाने सांगितलेल्या गोष्टी, एखाद्याने केलेला अपमान या गोष्टी कधीही कोणाला सांगू नका, कारण मित्रांनो, यातच तुमचे शहाणपण आहे. आळसाचा प्रवास इतका सावकाश असतो की दारिद्र्य त्याला ताबडतोब गाठते. मित्रांनो, जखम आयुष्याचे शब्दात उतरवले, अश्रू पिऊन आयुष्य माझे जगवले. सुख तर कधी न मिळाले आयुष्यात, दुःखालाच मी प्राणप्रिय यार बनवले. समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरूनच तुमची श्रीमंती कळते. सिंह बना, पण सिंहासनाची चिंता करू नका. तुम्ही जिथे बसाल ते सिंहासन बनेल. परिस्थिती कशीही असू द्या, तुम्ही फक्त परिस्थितीत लढायला शिका. मित्रांनो, तुम्हाला यश नक्कीच मिळेल, कारण तो परमेश्वर तुमच्या सोबत आहे. जीवनात संघर्ष या शब्दाला महत्त्व नाही, तर संघर्ष करणाऱ्यालाच खूप महत्त्व आहे आणि तुम्ही संघर्ष करायला तयार व्हा. मित्रांनो, आयुष्यात समोर आलेली आव्हाने जरूर स्वीकारा, कारण त्यातूनच तुम्हाला एकतर विजयप्राप्ती मिळेल, नाहीतर पराजयातून तुम्हाला अनुभवाची प्राप्ती नक्कीच मिळेल. मित्रांनो, आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, तर सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो यापेक्षा आपण कसे वागतो याला अधिक महत्त्व आहे. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जीवनात स्ट्रगल केल्याशिवाय माणूस गुगलवर येत नाही. राजासारखं आयुष्य जगण्यासाठी गुलामासारखी मेहनत सुद्धा आपल्याला करावीच लागेल. मित्रांनो, प्रयत्न चालू करा, तो परमेश्वर तुमच्या सोबत आहे. संयम ठेवा. कधी कधी चांगलं होण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून नक्की जावं लागेल.
मित्रांनो, इतके जिद्दी बना की तुमच्या ध्येयापुढे काहीच दिसणार नाही. कधी कधी सगळी नाती फक्त नावापुरतीच राहिल्यासारखी वाटतात, पण आम्हाला दुःख देणाऱ्यांनो नेहमी लक्षात ठेवा की तो परमेश्वर माझ्या सोबत आहे. ज्यांच्या ज्यांच्यावर हे जग हसलेलं आहे त्यांनीच इतिहास रचलेला आहे. मित्रांनो, जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट बघत असतात. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात करा. मित्रांनो, इज्जत मागायची नसते, काम चांगले असले की ते आपोआप मिळत असते. सोबत कितीही लोक आपल्या सोबत असू द्यात, पण शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागतो. म्हणून मित्रांनो, अडचणीत आधार शोधू नका, तर स्वतःलाच त्या अडचणीत भक्कम बनवा. मित्रांनो, विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, तर ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान असतो. मित्रांनो, जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते अश्रू पुसायला किती जण येतात त्यांची संख्या मोजा. मित्रांनो, चुकतो तो माणूस असतो आणि चुका सुधारतो तो देवमाणूस असतो. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि हे करून देखील ते तुमची कदर करत नसतील तर तो त्यांचा द्वेष आहे, यामध्ये तुमचा काहीच दोष नाही. मित्रांनो, जीवनात दुःख नसलं नसतं तर सुखाला काहीच किंमत राहिली नसते. गरजेनुसार आपले जीवन जगा, इच्छानुसार कधीही जगू नका. कारण मित्रांनो, गरज तर गरिबांची पूर्ण होते आणि इच्छा ही श्रीमंत जरी असली तरी अपूर्णच राहते. मित्रांनो, कर्तव्य, कर्ज आणि उपकार या तीन गोष्टींचं कधीच विस्मरण होऊ देऊ नका. आपण आपल्या स्वतःबद्दल कधीच वाईट विचार करू नका, कारण त्या परमेश्वराने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजाऱ्यांना केव्हाच देऊन टाकला आहे. मित्रांनो, कधी कधी संकटे आली तर दोन पावले मागे सरकणेच हिताचे असते. वाघ दोन पावले मागे सरकतो तो मागे हटण्यासाठी नव्हे तर पुढे झेप घेण्यासाठी.
मित्रांनो, जग नेहमी म्हणते चांगली लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडून द्या, पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात की लोकांमध्येच चांगलेपणा शोधा आणि वाईट गोष्टी दुर्लक्षित करायला शिका. कारण मित्रांनो, कोणताही माणूस सर्व गुण संपन्न जन्माला येत नाही. जीवनात सुख आणि दुःख दोन्ही आपण स्वीकारलेच पाहिजे, कारण ती आपणच निर्माण केली आहेत. हे सूत्र लक्षात घेतलं पाहिजे, म्हणजेच मनुष्य सरळ वागू शकतो. मित्रांनो, आयुष्यात अनेक अडचणींची फक्त दोनच कारणे असतात. एकतर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. मित्रांनो, आयुष्य म्हणजे खेळ नाही, फुकट मिळालेला वेळ नाही, तर आयुष्य म्हणजे एक कोडं आहे आणि ते कोडं सोडवाल तितकं थोडं आहे. मित्रांनो, आयुष्यात कोणत्याही मुलीचा हात धरायला हिंमत लागत नाही, तर हिंमत लागते तोच हात शेवटपर्यंत धरून ठेवायला. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी फक्त एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटांचा सामना करणं त्याच्या हातात असतं. मित्रांनो, जीवन चहा बनवल्यासारखं आहे. अहंकाराला उकळू द्या, आपल्या चिंतांना वाफ होऊन उडून जाऊ द्या, दुःखांना विरघळून जाऊ द्या, चुकांना गाळून घ्या आणि सुखाच्या आनंदाचे घोट हसत हसत घ्या. आणि मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तो परमेश्वर नेहमीच तुमच्या सोबत आहे. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.